नमस्कार, मी रविराज भजनदास भोसले, मुक्काम पोस्ट पापरी, तालुका मोहोळ. माझ्याकडे टोटल इथं 20 एकर क्षेत्र आहे. 20 एकरामध्ये 15 एकर डाळिंब आहे. 15 एकरामध्ये भगवा जातीचे साधा भगवा 6 एकर, पुन्हा जैन भगवा 5 एकर आणि शरद किंग 3 एकर अशा वेगवेगळ्या 3 व्हरायटी आहेत. आता हा एक वर्षाचा प्लॉट आहे. याला आता धरून जवळ 90 दिवस झालेत. ह्याच्या फळकूज, डांबऱ्या, तेल्या येऊन यासाठी इंग्लिश पेपर लावलेला आहे. याच्यामुळं फळाची शायनिंग, चमक चांगली येते.
किती रोप आहे ती तरी?
ही 2700 आहेत. आता 6 एकरावर धरलेले आता सध्याचा प्लॉट आहे.
किती बाय कितीवर लागलं?
आणि लागण 14 बाय 6 आहे.
आता याची वाढ होत असताना याच्या कशी काळजी घेतली, काय काय?
याची वाढ होत असताना याला बुरशीनाशक फळावर चकाकी येण्यासाठी, म्हणजे फळकूज येऊ नये यासाठी वेगवेगळे बुरशीनाशक, कीटकनाशक वेगवेगळ्या फवारण्या घेतो.
आता काय किती टनात माल जाईल?
साधारण 2700 झाडाला इंग्लिश रद्दी पेपर लावलेला आहे. यातून 500 किलो रद्दी लागलेली आहे आणि 50 टन माल निघण्याची अपेक्षा आहे.
किती खर्च झाला असेल सगळा?
आणि पेपर रद्दी लावण्यासाठी 1,25,000 खर्च झालेला आहे.
एकंदरीत सगळे रोपे लागवडीपासून औषध फवारण्या वगैरे सगळं?
टोटल खर्च एकरी 1.5-2 लाखापर्यंत जातो.
मग आता याचं किती फायदा होईल यातून या?
आता मार्केटच्या हिशोबावर
कसा भाव मिळेल?
साधारण आता मार्केट 150-200 प्लस आहे. साधारण 40-50 लाखाचं उत्पन्न अपेक्षित आहे.
आणि शेतकऱ्यांना काय आवाहन करा?
शेतकऱ्यांनी डाळिंब हे पीक सांभाळायला आपले सोपं आहे. त्याने डाळिंबाची लागवड करावी.